नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? तर Princess Aarvi channel तुम्ही प्रवीण सर्वांचं मंडळी स्वागत करतायत. तर मंडळी कसे आहात? तर मंडळी ब्लॉग जे आहेत ते संपूर्ण बघताय ना, तर मंडळी ब्लॉग संपूर्ण बघत जावा, कारण खूप चांगले चांगले ब्लॉग टाकणार आहोत आणि टाकलेले पण आहेत. तर मंडळी सगळे ब्लॉग बघा. त्याला काय केले का?
आज नाश्त्याला चहा चपाती बनवल्या. तेव्हा ही चपाती करायला लागलेली आहे. चहा चपाती खायची, त्याच्यासोबत तोंडी लावायला हे बघा ही मटक्याची डाळ कांदा केलेला आहे. या सगळी जण नाश्ता करायला. आज चाललेला आहे पुण्याला. बघा हे बघा ही डाळ चपाती मी बांधून द्यायला, त्याला लय आवडती म्हणून डाळ मटकीची केलेली आहे. ही डाळ चपाती आता बांधून देणार आहे दुपारच्या जेवणाला. सकाळी चहा चहा चपाती खाल्लेली आहे नाश्त्याला. ह्या बघा ह्या मी बांधणार आहे.
मंडळी मी सकाळ सकाळ नाश्त्याला चहा चपाती खाऊन निघणार आहे पुण्याला. गप्पा चला, गप्पा आलेल्या आहेत ब्लॉगमध्ये.
दिवाळी सांगी काय केलं? चिवडा, लाडू, शंकरपाळी, करंजी केली.
इकडं संकेत बसलेला आहे
चकल्या कसल्या झाल्या सांगा.
निवांतमध्ये.
येत नाही ते ग, काय काय म्हणजे घट होते ते घट.
तर इकडे गप्पा चालू आहे. अबुदाजीची मुलगी आलेली आहे आणि संकेत आलेला आहे, गप्पा झालेला आहे.
त्यात काय सामान तुला?
मंडळी पप्पा सकाळीच मळ्यामध्ये गेलेले आहेत. तर मम्मीचा आता आशीर्वाद घेऊन ना मी चाललेलो आहे पुण्याला, कारण माझं टायमिंग झालेलं आहे. मंडळी बघू शकता आता मी दर्शन घेतलेलं आहे मातोश्रीचं आमच्या आणि मी आता निघत आहे पुण्याला.
अहो आत्ता झालं की अर्धा तास झालं.
त्यांच्या संग हीच होती.
हा.
मी त्यांच्या अगोदर.
अगोदर राहिला मी आता ती काही
थाट झालंय.
तुम्ही दिसलं नव्हतं मला.
मग व्यवस्था नेली ते आता ते
आताच आताच चला. झालं का चहा पाणी?
चहा पित नाही.
तुम्ही पाक क्लिअर बंद केला चहा?
पाकच बंद केला.
का हो?
ते नाही डॉक्टर घेऊन आ म्हणल्यावर त्रास होत असल्यावर काय ते घेणार.
हा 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 नाही बरोबर आहे, तेच की.
कशाला उगाच ते
गुळण्या येते ते दोन
गुळण्या
जळजळ करत एखाद्याला.
जळजळ करतो आणि गुळण्या येते त्या
गुळण्या येते ते,
मग मग ते
चहा
येते ते
उलट्या करायच्या.
घेतल्यावर इदुळा हे
एक टाईप पण घेत नाही.
नाही नाही, कसलाच नाही.
नाही नाही कसलाच नाही.
बरोबर आहे.
एक सकाळी एक दूध घेतलं का संध्याकाळी एक दूध
बघा.
दूध कब्बर आपलं घ्यायचं. हा अच्छा अच्छा.
ते बी घेत नाही ती. तर ते नुसतंच म्हणल्यावर 12 वाजूस तर जेवायची एक.
चहा आपलं बरोबर बरोबर आहे. जेवणाला वेळ होतोय बा.
हां, काकूनीकडे आला होता का चालला?
नाही बरोबर. हिथं झालं तो वहिनीच्या ते 5व्या महिन्यात ओटी भरली.
हम्म.
पोरींनी. ती लागलाय आता.
पाचवा आहे का? आहे
मग पांजू भरायची ती नणंद होती ना.
आली आहे काय?
ते आले की का हो दिवाळीला?
आहे आहे काय माहिती नाही.
आल्या दिवाळीला आल्या.
आता माझं चालणंच होत नाही तर काय चाललं.
नाही होय की
हां
नाही आता होत नाही.
दिपाळीत आल्या. मग ती मेडसिंगीची ताय ते आले.
चपल्या बारक्या घालायच्या एवढ्या मोठ्या.
बारक्या नेले त्या माझ्या.
किती अंगा बघ बोंग पायाचं केलं.
मग आता काय करायचं? आता घेऊन गेले ते त्या म्हणल्यावर त्यांच्या त्यांना हाय दे ग.
असं तसं नाही, ठेसकळ चाल.
मग त्या उच टाचाच्या आहे त्या मला दांड्या द्या, मला येत नाही त्या.
ठेसकळलं म्हणजे काय करायचं?
हा, मग तुम्हाला चालायला यायचं नाही, ठेसकळ चाल असं म्हणतोय आम्ही. दुसरं काय हा, मोठं होतंय हो.
ठेसकळ चाल तर काय मग काय तर
नाही, घालायला तर पाहिजेच की, बिन पायाचं नाजूक पायाचं जमत नाही तसं.
ते ही होत नाही पायात घालायला. पण कसं हे होतं हो.
आता व्यायाम करायला आलाय का रस्त्याने इथं आलाय?
नाही बा, तकडं नाही.
असं जाता काय?
हा, तकडं जायचं बस इकडे.
हा, नाही नाही, थोडंफार चालणं पाहिजे बरं का हो, काय म्हणून चाललं पाहिजे.
बसून तर कसं ही पुरगी आहे ना बस.
बसलेलीच आहे ती, निघाल्या मी कुठं चालली म्हणून.
होय.
हा, मी म्हणले मी येत नाही त्या, तर मी बी येत नाही ती तर चालली.
असू दे, असू दे, जावा.
लाडू हातात खायला निघाली.
लाडू हातात घेऊन चालली.
पाहिजे.
हा, मग
सारखं तोंड चालत असतं.
पोरं लेकरं तशीच असते ती, लेकरं तशीच असते ती.
काय सांगू नका.
शाळेला सुट्टी लागली आहे ना?
आज सुट नाही बी.
हा.
आज सुट्टी नाही, रविवार.
आज रविवार आहे रे. हा, होय हो. तू कितवीला आहे ग, बालवाडीला का?
28 तारखेपासून चालू.
तुझी आहे ना? हा, मोठ्यांची आहे. ही अंगणवाडीला का?
ही बारकी.
नो, बारकी.
कशाला त्या?
अंगणवाडीची, हा.
कसली अंगणवाडी?
अंगणवाडी शिनर की शिनर की आम्हाला तसं कळत नाही.
काय लय वैताग.
मराठी सांगत जा आजी मराठीतली.
ते नाही सिनर म्हणते.
आमची इंग्लिश मॅडम.
तुमची तू पण त्याच जाते इंग्लिश मीडियम मध्ये हा ना? त्याच वर्गात, ही खालच्या वर्गात आहे तुझ्या. हा.
ही आर्या परत ती वेदूची पिल्या तिचे.
उभाच राहिलेत नाही बा, असं नुसतं का नाही.
हा हा
कुठलं काठी असली बरं आहे घ्यावं.
वाकून घडी पडते.
काठीचा आधार व बाई, काय करायचं माणूस एवढा देव ठेवेल तसं राहायचं. उंच उंच.
आई कशी आहे?
आमची बी आई आता पाक थकली आहे.
चालते का नाही?
चालते द्या, फक्त आता काम धंदा काय सुद्धा नाही, आता बंद आहे.
उंच
वाकले त्या काय? उंच आहे त्या मग म्हणून म्हणते.
वाक उंच आहे ते अजून अशा. हाय नाही
नाही त्या वाकल्या.
किंवा काय कुठले?
नाही.
म्हणतात तर पडला नसला.
हा. नाही नाही, मणक्यात ही काय तुमचं मणक्यात ही झाल्यामुळे तुम्ही असं वाकण येते या. ते मणक्या बिणक्यात नाही आमच्या आईला काही तसलं अजून.
मग बरं.
साखर बीपी असलं काय नाही.
मग चांगलं आहे.
मग
काय साखरेला
चांगलं आहे. नुसतं खाऊन पिऊन आपलं बघा घरातल्या घरात असं तुमच्या वेळी फिरणं, इकडलं कोंबडी तिकडं, तिकडली कोंबडी इकडं, इकडे शेळी इकडलं दावं, एवढं करते. आता मळा जायचं बंद आहे बघा.
आमच्या ते आहे तसं.
हा, मळा बंद आहे आता.
होय.
चालणंच होत नाही तर काय करणार आहे? चालणं होत नाही तर. चला.
चला जावा.
येत नाही फिरायला?
येते की काय तिथपर्यंत.
दम भरतोय का?
येते, हा.
दम
हे आहे तर.
हा, दम भरणारच की व.
लगेच चालू होतं या.
तुमचं बरं आहे, आपलं जुन्या पद्धतीचं वाहर आहे.
हा?
कल्पना म्हणते.
मंडळी, आता मी चाललेलो आहे पुण्याला. तर मस्तपैकी जे आहे ते आपली महामंडळाची बस आहे. तर किती छान बस आहे बघू शकता मंडळी. बसमध्ये ना आता चार्जर पण आहे, सगळं असतं बसमध्ये आणि थोडंसं तिकीट कमी पण बसतं मंडळी. त्याच्यामुळे मी बसनं मंडळी चाललेलो आहे. तर बाहेर बघू शकता वातावरण.
तर इथं बघू शकता मंडळी, चार्जिंगसाठी सॉकेट दिलेलं आहे. मंडळी, आता गाडी थांबलेली आहे जेवणासाठी. तर अर्धा तास पाऊण तास मंडळी इथं गाडी थांब. तर मम्मीनं डाळ आणि चपाती दिलेली आहे. तर मी जाऊन आतमध्ये खाणार आहे. कोणताही नाश्ता वगैरे इथं काही खाणारच नाही, कारण इतकं काय खास नसतं मंडळी. इथं बघू शकता मंडळी, बसेस आता इतक्या भारी आहेत. तर ह्या बसेस आहेत मंडळी. तर आमची जी आहे ती लास्टवाली आहे, ऑरेंज कलर टाईपमध्ये आहे. तर इतक्या छान बस आहेत मंडळी. बसायला सीट चांगलं आहे, चार्जिंग आहे, त्याच्यानंतर तिकीट पण कमी आहे. तर बघू शकता मंडळी, आम्ही थोडं पुढं आलेलो आहे आता. तर मंडळी, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.